नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, त्याच्यानंतर नाशिक या भागामध्ये चांगलं सूर्यदर्शन होणार आहे आणि चांगलं 22 तारखेपर्यंत नाशिक जिल्ह्यामध्ये सूर्यदर्शन असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. त्याच्यानंतर आपण काय करू, पूर्व विदर्भाकडे वळू. पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भाकडे देखील उद्यापासून चांगलं कडक सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात यायचा. राज्यात एकंदरीत परिस्थिती झाली तर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भाकडे चांगलं सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. त्याच्यानंतर परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये मराठवाड्यामध्ये देखील जवळपास 18 तारखेपर्यंत सूर्यदर्शन होणार आहे. मराठवाड्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी तुम्ही काय करा, 18 तारखेपर्यंत तुम्ही तुमच्या शेतीची कामे करून घ्या, फवारण्या करून घ्या, खतं घालून घ्या, कारण की 18 तारखेच्या नंतर मराठवाड्याकडे पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि परत एक सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या भागातील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे सातारा, सांगली, सोलापूर तुम्ही काय करा, 17 तारखेपर्यंत तुम्ही तुमचे शेतीचे ऊसाचे कामे करून घ्या, कारण की सातारा, सांगली, सोलापूरकडे 18 तारखेला परत तिकडे पाऊस येणार आहे आणि जोराचा पाऊस असणार आहे आणि असा रिमझिम स्वरूपाचा पाऊस नसणार आहे, जोराचा पाऊस येणार आहे, विजेच्या कडकडाचा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर राज्यामध्ये 18 पासून चांगला पाऊस पडणार आहे.